व्रत जीवन जगलेली माता पा. मला लय बोलता नाही आलं, पण दीपक भाऊ होते खऱ्या अर्थाने, सुनील भाऊ, गणेश भाऊ आणि डॉक्टर दिनेश भाऊ, मला सगळ्यांशी बोलता नाही आलं, पण इथं आल्यावर थोडासा वेळ मी बसले, बोलले. तेव्हा त्यांनी मला सांगितलं, ताई आमची आई जुन्या काळात आठवी पास होती, एवढी भारी आमची आई होती. त्यावेळेस शिक्षिकेचं काम लागत होतं आमच्या आईला, पण आपला देशमुख घराणा, आपल्या इकडे काही कमी आहे का? आणि त्यावेळेस पगार राहिले थोडा, शंभर रुपये आणि पन्नास रुपये, त्याच्यात कोण जातंय आणि कशासाठी जायचं? आणि बाई माणसांनी मुळीच नाही. आमच्या आईला नाही कामाला जाता आलं, आमच्या आईला नाही सर्व्हिस करता आली, नाही शिक्षिका होता आलं. पण आमची आई शिकल्या सवरलेली होती, आईची स्वप्न भारी होती. आम्हाला काही गोष्टी नाही प्राप्त करता आल्या, पण नातवंड सुद्धा आणि आम्ही सुद्धा आज चांगल्या स्टेपला आहोत. कोण डॉक्टर आहे, कोण इंजिनियर आहे, कोण वकील आहे, कोण परदेशात आहे, एवढं भारी आहे. याच्या पाठीमाग फक्त आमच्या आईची पुण्याई आहे. आणि एवढंच नाही, आमच्या आई दोन धाम, चार धाम, आळंदी, पंढरी, सगळं काही डबल डबल सगळ्या तीर्थयात्रा करून आली. आणि एकटीच नाही, आईच्या मुळं आम्ही गेलो, आईच्या मुळं आम्ही गेलो. मला सांगायचं तात्पर्य, एवढी आदर्शव्रत माता लेकरांना भारी संस्कार लावते, भारी परमार्थाच्या मार्गावर नेते, समाजसेवा करायचं मार्गदर्शन करते. हे विचार काय सकाळी लोकमत पुढारी पेपरमध्ये नाहीत. हे विचार जे आहेत ते शास्त्रात, शास्त्रात समजून फक्त आई देते. सगळ्यात अगोदर मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव. महिला मंडळी ऐका, सगळ्यात अगोदरचे गुरु कोण असेल तर आपली आई आहे. आई का पुरुष मंडळी, आईच का? तर लेकरावरती संस्कार आईच्या गर्भात आहेत तेव्हापासून आईचे होत असतात, आणि जन्माला आल्याच्या नंतर बापाचे संस्कार त्याच्यावरती. बरं, त्यात बी पोरग झोप येते तेव्हाच बाप बाहेर जातोय, आणि संध्याकाळी पोरग झोपल्यावर बाप घरी येतोय. बाप काय लेकरांना शिकवेल? मग जास्त कोणाच सानिध्यात असतं लेकरू? आईच्या. मग आई भारी पाहिजे का नाही पाहिजे? पण आई जर पंधरा दिवसाला महिन्याला आईयाकडे, ईश्यकडे, निम्मे केस नाव्याकडे, मग बाई घराकडे, पार्लरमध्ये जर असेल तर लेकरांना शिकू शकते का? नाही. आदर्शव्रत माता व्हायचं जर असेल ना, शास्त्रशुद्ध परमार्थ, लेकरांना भारी संस्कार लावले पाहिजे. आपलं थोडंसं काही गोष्टी बाजूला सारल्या पाहिजे आता, पण लेकरांच्यासाठी जगलं पाहिजे. एका आईच्या अंतःकरणाने, आई किती भारी असते, किती महत्वाची असते, लेकरांच्यावरती किती प्रेम करते, सांगू तुम्हाला? सांगू? ऐका, तुम्हाला विचारलं साखर किती गोड, सोपा प्रश्न आहे का नाही? साखर किती गोड येईल सांगता? सांगा बरं, साखर किती गोड? एखादा म्हणेल महाराज अहो साखर चहा इतकी गोड, बरोबर आहे का? नाही. एखादा म्हणेल साखर लाडू इतकी गोड, बरोबर आहे का? नाही. साखर जिलेबी इतकी गोड नाही, साखर गुलाबजाम इतकी गोड नाही, साखर चहा इतकी गोड नाही, साखर बासुंदी इतकी गोड नाही, मग साखर किती गोड?
अहो साखर साखरे इतकीच गोड, साखरेला जोड नाही. तशी आई कशी आहे? आई बाबांसारखी नाही, आई आजोबांसारखी नाही, आई आजीसारखी नाही. मग आई कशी आहे? आई सारखी फक्त आईच आहे. अजून सांगते सोप्या भाषेत, तुम्ही शेतकरी माणसं, बरोबर का नाही? आता आपल्या इकडे ऊस झालाय घरोघरी सगळीकडं, आता ज्वाऱ्या बघाय बी मिळत नाही. पण जुन्या काळात ज्वाऱ्या काढल्यास नंतर पाचुंदा टाकायची, है की नाही? त्या पाचुंदा जर उचलला, ते पेंडी जर उचलली, त्याच्या खाली काय निघायचं? विंचू होते का नाही? का एखाद्या पेंडीखाली, एखाद्या पाचुंद्याखाली एक असायचा, एखाद्या खाली दोन असायचे, एखाद्या खाली नुसती पिल्लच असायची, एखाद्या खाली विंचवाचा सापळा असायचा आणि बारीक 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 विंचवाची पिल्ल तिथून पळायची. पळायची का नाही पळायची? मग ह्या हे काय होतं? ज्या वेळेस त्या पिल्लांना खायला काहीच राहत नाही तेव्हा ती आई स्वतःचं मांस काढून त्या पिल्लांना खायला घालायची. याला बोलतात आईचं प्रेम. आजही एखादा एकुलता एक तारुण्यातला मुलगा आहे, आजारी पडला, डॉक्टरांच्याकडे नेलं, डॉक्टरांनी सगळं टेस्ट केल्या, सगळं चेकअप केलं आणि सांगितलं, काय सांगितलं? दोन्ही किडन्या फेल आहेत, आत्ताची आत्ता किडनी बदलावं लागेल. कोणाला सांगितलं? आईला. आई काय करते हो? डॉक्टर अजिबात उशीर लावू नका, माझी किडनी घ्या आणि माझ्या बाळाला बसवा. हे काम कोण करतं? फक्त आई, फक्त आई. एवढं प्रेम आपल्यावरती आपली आई करते, एवढं प्रेम आपल्यावरती आई करते, आईला जोड नाही एवढं प्रेम आई करते. म्हणून आईची उपमा खऱ्या अर्थाने फक्त संतांना साजेल अशी आहे. आईच्या अंतःकरणाने संत आपल्याला मार्गदर्शन करतात. अभंगाचं चरण पहिलं.
लेकुराचे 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 वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे माऊलीचे चित्त.
काय सांगितलं? लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. लेकराचं हित कशात आहे हे फक्त माय जाणू शकते असं तुकोबाराय सांगतात. फक्त आई. बाप मंडळी म्हणताल महाराज आमच्या लेकरावरती आमचं प्रेम नाही का? अहो आम्ही तुटलेल्या चपला वापरल्या, फाटलेले बनेल वापरले, केस वाढलेले आम्ही घेऊन समाजात फिरलो, आमची दाढी वाढली तरी आम्ही फिरलो, लेकरांच्यासाठी सगळं आम्ही केलं. आजही आमची ऐपत आहे भारी फोर व्हीलर घेऊन हिंडायची, पण आम्ही नाही फिरत. का? लेकराचं शिक्षण बाकी आहे, पोरीचं लग्न बाकी आहे, आम्ही कर्जाचा डोंगर घेऊन जगतो आणि तरी तुम्ही म्हणता आईच प्रेम करते, आईच प्रेम करते. आम्ही नाही म्हणत बरं का, हे शास्त्र सांगते. शास्त्र सांगू अजून एक वाक्य सोप्या भाषेत तुम्हाला, ऐका. मला सांगा, तुमचंच वर्षाचं सहा महिन्याचं छोटंसं तुमच्या मांडीवरती दिलं, तुमचंच आणि तुमच्याच मांडीवरती दिलं छोटंसं, ते रडायला लागलं, तुमचे कपडे ओले केली, तुम्ही काय करता? लगेच तिकडं देता. महिला मंडळी आपल्या मांडीवरती असू द्या, आपली साडी ओली करू द्या, पाचशे रुपयाची असू द्या, शंभर रुपयाची असू द्या, पैठणी असू द्या, पण कोणत्या आईचा आवाज कधी तक्रार, ते जितक्या पटीने रडतंय का त्याच्यापेक्षा तुमचा आवाज मोठा येतो. होय ग, हे उचल. कोण म्हणतोय? ज्याचं ते बाप. एवढं प्रेम आमच्यावरती आमची आई करते, पण तिचं महत्व आम्हाला कधीच कळत नाही. त्या माऊलीने आम्हाला शिकवला परमार्थ, त्या आईने आम्हाला शिकवलं समाजात कसं राहायचं, त्या आईने आम्हाला शिकवलं माणसांच्या सोबत कसं बोलायचं, कसं वागायचं. याच्यासाठी आदर्श व्रत माता होणं गरजेचं असतं. म्हणून महिला मंडळींनी काय झालंय तर आता थांबवा, अजिबात म्हणू नका मी माळ घातली असती ताई, पण आमचे ते खातेत पितेत, अजिबात म्हणायचं नाही. सरळ माळा घालून टाका, सरळ. आणि कोण काय म्हणलं तर माझ्याकडे या, काय हरकत आहे. चांगलं लवकर आपल्या लक्षात बसत नाही, पण वाईट मात्र शंभर टक्के बसणार. अख्ख्या कीर्तनातून एखादं वाक्य चुकलं ना बरोबर खिशात घालून नेणार, पण चांगलं अजिबात नाही. ताईंनी कार्यक्रम भारी केला पण एवढं वाक्य नव्हतं बोला पाहिजे, एवढं वाक्य नव्हतं बोला पाहिजे. मी म्हणते चांगलं घ्या ना, काय हरकत आहे, असं नाही आपल्याला जुळत. म्हणून सांगायचं तात्पर्य काय, शास्त्रशुद्ध परमार्थ करा, भारी गळ्यात माळ, कपाळाला गंध आणि वैष्णवांच्यावरती अपार प्रेम. जाता जाता थोडी माणुसकी सांभाळा. हल्ली माणसं माणसावरती प्रेम न करता माणसं माणसाच्या धनावरती प्रेम करायला लागली, प्रॉपर्टीवरती प्रेम करायला लागली आणि सौंदर्यावरती प्रेम करायला लागली. माणसं माणसावरती प्रेम करत नाहीत. थोडं थांबवा बाह्य रंगावर प्रेम करण्याचं, अंतरंगापासून थोडी माणुसकी सांभाळा. गुजराती भाषेत एक म्हण आहे पा, पैसा वाळानी बकरी मरे बघे गामे जाने. काय म्हणतात? पैसा वाळानी बकरी मरे बघे गामे जाने, निर्धन की छोकरी मरे कोई न जाने. पैसेवाल्याची शिळी मेली शिळी, समजा तुमच्या गावच्या सरपंचांची आहे का आपल्याकडं? आहे का? मग भारी आहे. यांची जर का शिळी मिली ना, अख्खा गाव विचार आहे, सरपंच कुठं गेलते, सरपंच काय खाल्लं होतं, सरपंच काय झालंय, काय झालं.
शिळी मिली. अहो, पाच हजारात शिळी, चहा पाण्याला दहा हजार लागले का? मोठ्याची ना आणि गरीबाची एकुलती एक तारुण्यातली कन्या गेली. चार दहा जण गेले, अंत्यविधीचा कार्यक्रम केला. नवरा बायको घरी आले, गळ्यात गळा घालून ढस ढसा रडले, तांब्या तांब्या पाणी पेले आणि कोपऱ्यात खाली मान घालून बसले. का? यस म्हणी तो या म्हणी, नो म्हणी तो पुसना करी. कोण विचारतं गरीबाला?
सब पैसे के भाई भाई रे, सब पैसे के भाई.
भाई रे सब पैसे के भाई, भाई रे सब पैसे के भाई.
अपना साथी नहीं कोई, दिल का साथ नहीं कोई, अपना साथ नहीं कोई, अपना साथ नहीं कोई, नहीं कोई, सब पैसे सब पैसे.
काय सांगितलं? सब पैसो के भाई अपना साथी नहीं कोई.